पिंपळनेर नगरपरिषद निकाल: डॉक्टर योगिताताई चौरे नगराध्यक्षपदी, तर शिवसेना भाजपाचे प्रत्येकी आठ नगरसेवक विजयी. पिंपळनेर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची मतमोजणी आज पार पडली असून नगराध्यक्षपदी भाजपाच्या डॉक्टर चौरे योगिताताई जितेश यांनी विजय मिळविलाय. नगरसेवक पदासाठी झालेल्या अटीतटीच्या लढतीत शिवसेना आणि भाजपाने प्रत्येकी आठ जागा जिंकल्या असून दोन जागांवर अपक्ष उमेदवार निवडून आले.
पिंपळनेरकर वासियांना माझा नमस्कार. मला नगराध्यक्ष पदासाठी पिंपळनेरकरांनी जे अ, प्रचंड मतांनी बहुमत विजयी करून दिलं, त्याबद्दल मी पिंपळनेरकरांचा खूप खूप आभारी आहे. हा फक्त माझा विजय नसून हा पूर्ण पिंपळनेरकरांचा विजय आहे असं मी मानते. तसेच मी व माझे काही नगरसेवक पदाचे जे विजयी उमेदवार आहे, आम्ही सर्व स- मिळून एकनिष्ठेने व पारदर्शकपणे पिंपळनेरचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न करू अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
निवडून आलेले नगरसेवक पुढीलप्रमाणे: भाजपातर्फे योगेश नेरकर, मनीषा डोले, विनोद कोठावदे, आशा महाजन, माया पवार, प्रज्ञा बाविस्कर, सतीश शिरसाट आणि लीलाबाई राऊत विजयी झाले. शिवसेनेकडून भिकूबाई मालुसरे, कौसर याकूब खान, प्रशांत चौधरी, शोभा नेरकर, विशाल सोनावणे, गणेश खैरनार, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे आणि रेखा सूर्यवंशी यांनी विजय संपादन केलाय. तसेच डॉक्टर प्रशांत बागुल आणि विजय गांगुर्डे या दोन अपक्ष उमेदवारांनीही बाजी मारली आहे. नगराध्यक्ष पदासह भाजपाकडे एकूण नऊ, शिवसेनेकडे आठ आणि दोन अपक्ष असे एकूण संख्याबळ असून नवनियुक्त सदस्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
तुम्हाला आवाज येईल का? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदांचे जे निवड निकाल जाहीर होत आहेत, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झंझावात आपण सगळीकडे बघतोय. आज पिंपळनेरमध्ये सुद्धा एक भारतीय जनता पक्षाचा प्रचंड मोठा झंझावात बघायला आम्हाला मिळतोय. आज आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार चौरेताई ह्या एक हजार तीनशे एक हजार तीनशे सहासष्ट मतांनी त्या ठिकाणी निवडून आले आहेत. प्रचंड मोठं मतदान आणि प्रचंड मोठा लीड घेऊन त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले आहेत. एकूण अठरा पैकी आठ जागांवरती आमचा नगरसेवक आणि दोन जागांवरती अपक्ष असे एकूण दहा नगरसेवक हे आमच्या विचारांचे त्या ठिकाणी निवडून आले आहेत. फार पिंपळनेरच्या नगरपालिकेच्या रहिवाशांनी, नागरिकांनी फार मोठा उत्साह या निवडणुकीमध्ये दाखवला आणि एका चांगल्या अपेक्षेने त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मतदान केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली पिंपळनेर नगर परिषदेमध्ये सुद्धा जसा विकास हा संपूर्ण महाराष्ट्रात चाललाय, तशाच प्रकारचा विकास या नगर परिषदेमध्ये आमच्या नगराध्यक्षांच्या आणि या संपूर्ण टीमच्या माध्यमातून केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि पिंपळनेर नगरवासियांनी जो विश्वास आमच्यावर दाखवलाय तो विश्वास पूर्ण केल्याशिवाय.